प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं, हे वाक्य तुम्ही अनेकदा ऐकले असेल. खरं तर प्रत्येकासाठी प्रेमाची व्याख्या ही वेगवेगळी असू शकते. सोशल मीडियावर प्रेमी जोडप्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी हे जोडपे एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करताना दिसून येतात, तर कधी हे जोडपे एकमेकांबरोबर भांडताना दिसतात. कधी यांचे व्हिडिओ पाहून पोट धरून हसायला येते, तर कधी त्यांचे दुःख पाहून वाईट वाटतं. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओत एक तरुण भर रस्त्यावर त्याच्या रुसलेल्या गर्लफ्रेंडला मनवताना दिसत आहे. हतबल बॉयफ्रेंडने गर्लफ्रेंडसाठी असं काही केलं की पाहून तुम्हीही डोकं धराल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक तरुण स्कूटीवर बसलेला दिसतोय आणि त्याच्या शेजारी त्याची गर्लफ्रेंड उभी असते. तो गर्लफ्रेंडला स्कूटीवर बसण्यास सांगतो, पण ती ऐकत नाही. रुसलेल्या गर्लफ्रेंडला मनवताना त्याच्या नाकी नऊ येतात. शेवटी गर्लफ्रेंड त्याच्या समोरून पायी निघताना पाहून हा तरुणसुद्धा स्कूटी पायाने पुढे नेताना दिसतो आणि तिच्या चालण्याच्या स्पीडनुसार स्कूटी चालवताना दिसतो. बिचारा बॉयफ्रेंडची ही अवस्था पाहून तुम्हीही डोक्याला हात लावाल. काहींना या तरुणाची दया येईल तर काहींना यालाच प्रेम म्हणतात असं वाटू शकते. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. व्हिडिओवर लिहिलेल्या कॅप्शननुसार हा व्हिडिओ झारखंड राज्यातील दुमका या शहरातील आहे. पाहूयात काय आहे हा व्हिडिओ.
नमस्कार, ninety one India news नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.